हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या सखी सहेली यूट्यूब चॅनलवरती. आज ना माझ्याकडे अशा प्रकारच्या एक पिशवीची ऑर्डर आली होती, पण मला याच्यापेक्षा थोडी साईजनं मोठी अशी पिशवी शिवायची आहे. म्हटलं तुमच्यासोबत ती शेअर करावी की मी ती पिशवी कशी बनवते आहे. तर ही पिशवी बनवण्यासाठी मी अशा प्रकारच्या ज्या शॉपिंग बॅग आहेत ती अपसायकल करून मी ती पिशवी बनवत आहे. आपण दुकानामध्ये कपडे नवीन खरेदी केल्यानंतर आपल्याला कपड्यासोबत अशा प्रकारच्या बॅग भेटतात, पण ह्या बॅग अशाच घरात इकडे तिकडे पडलेल्या असतात. म्हणून म्हटलं ह्याचा वापर करून आपण छान आणि सुंदर अशा रियुजेबल बॅग तयार करू शकतो. तर मी अशा भरपूर अशा बॅग शिवलेल्या आहेत आणि मला त्याच्या ऑर्डर पण खूप साऱ्या येत आहेत. म्हटलं आज तुमच्यासोबत ती मी कशी बनवते ह्याचा एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. तर ती बॅग बनवण्यासाठी मी इथं साड्यातले जे ब्लाऊज पीस असतात ते 2 ब्लाऊज पीस घेतलेले आहेत. आजकाल बायका अशा प्रकारचे पातळ वगैरे आलेले पीस शिवत नाही आहेत किंवा साडीसारखा सेम पीस असला तर तो पण शिवत नाहीत, तर त्याचा पण वापर मी इथं केलेला आहे. आता त्यासाठी आपल्याला पिशवी शिवण्यासाठी 3 पार्ट लागणार आहेत. इथं आहे हा मेन पार्ट, तुम्ही इथं बघू शकता. मी इथं हा पार्ट हा 26 इंच उंच आणि 12 इंच लांब अशी ह्या पिशवीची लेंथ घेतलेली आहे. आता ही पिशवी अशा पद्धतीने तयार होईल. तर ह्या पिशवीची उंची येईल आपली इथं 13 इंच. तर पिशवी बनवण्यासाठी आपल्याला 3 पार्टची आवश्यकता आहे. तर एका पार्टमध्ये आपल्याला 3 पार्ट लागणार आहेत, एका अस्तरसाठी आणि एक जो आपण शॉपिंग बॅग कट केले आहे त्याचा एक भाग आणि त्यानंतर आपले हे जे मेन फॅब्रिक जे तुम्ही वरच्या बाजूला लावणार आहेत. अशा पद्धतीने हे आपल्याला इथं बंद अटॅच करून हे सर्व एकमेकाला जोडून घ्यायचं आहे, चारी बाजूने याची टिप मारून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला साईड पट्ट्यासाठी पण मी इथं अशाच प्रकारचे 3 भाग करून घेतलेले आहेत. अस्तरचा एक, ह्या शॉपिंग बॅगचा एक पार्ट आणि मेन फॅब्रिकचा एक पार्ट. आता ह्याची उंची मी घेतलेली आहे 13 इंचच आणि ह्याची रुंदी घेतलेली आहे 5.5 इंच. अशा पद्धतीने आपल्याला ह्या 2 पट्ट्याचे पार्ट तयार करून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे जे मी घेतलेले आहे ते बंदासाठी घेतलेलं आहे. बंदासाठी मी इथं 4.5 इंच रुंद कापड घेतलेला आहे, तुम्ही इथं बघू शकता. बंदाची लांबी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. बंदासाठी पण आपल्याला लायनिंगचं एक कापड आणि जे शॉपिंग बॅगचं पण एक कापड काढून घ्यायचं आहे. चला तर आता आपण पिशवी स्टिच करायला घेऊया. आता पिशवी स्टिच करण्या अगोदर आपल्याला सर्वात पहिल्यांदा बंद स्टिच करून घ्यायचे आहेत. आता बंद तयार करण्यासाठी मी सगळ्यात पहिल्यांदा मेन फॅब्रिक, त्याच्यावरती अस्तरचं फॅब्रिक आणि त्यानंतर हे शॉपिंग बॅगचे जे आपण थिकनेस वाढवण्यासाठी जी पट्टी अटॅच केलेली आहे ती आपल्याला त्याच्यावरती ठेवायची आहे. त्यानंतर हे अशा पद्धतीने आपल्याला एकावरती एक फोल्ड करायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हा बंद इथं स्टिच करून घ्यायचा आहे.
आता मी हा बंद इथं तयार करून घेतलेला आहे. आता ह्याच्या दुसऱ्या बाजूला पण आपल्याला इकडच्या बाजूने पण एक टिप मारून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने आपल्याला इथं दुसरा पण बंद तयार करून घ्यायचा आहे. मी इथं दोन्ही बंद तयार करून घेतलेले आहेत. आता मी तुम्हाला बंदाची उंची सांगते किती झाली आहे ती. तुम्ही इथं बघू शकता बंद हा 16.5 इंचचा झालेला आहे. आता आपल्याला पिशवीचा जो मेन पार्ट आहे तो घ्यायचा आहे. आपल्याला अस्तरचा कपडा बाजूला ठेवायचा आहे थोडा वेळासाठी, अस्तर बाजूला काढून ठेवायचं आहे. त्यानंतर आपण जे शॉपिंग बॅगचं जे मध्ये लायनिंगसाठी काढलेलं होतं ते त्याच्यावरती मेन फॅब्रिक ठेवून आपल्याला ह्याच्यावरती इथं बंद अशा पद्धतीनं अटॅच करून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूला डिस्टन्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार सोडू शकता, पण आपल्याला व्यवस्थित बंद अटॅच करायचे आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला सांगते मी इथं किती डिस्टन्स सोडणार आहे ते. तर मी इथं दोन्ही बाजूनी ना 3.5 3.5 इंच अंतर सोडणार आहे. तुम्हाला अशा पद्धतीने 3.5 इंचावरती इथं खून करून घ्यायचे आहे दोन्ही साईडनी. आणि आपल्याला इथं अशा पद्धतीने बंद अटॅच करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला ह्याच्या कड्यापासून इथून टिप मारून घ्यायचे आहे. तुम्हाला जर बंद थोडासा लांब वाटत असेल तर तुम्ही कट करू शकता. मला इथे थोडंसं जास्त वाटत आहे म्हणून मी एवढा असं छोटासा कट मारत आहे.
आता अशाच पद्धतीने आपल्याला इकडच्या साईडला पण मी इथं बंद अटॅच करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओ, ह्या बाजूला मी बंद अटॅच केलेला आहे. आता ह्याच पद्धतीने इथं पण तुम्हाला बंद अटॅच करून घ्यायचा आहे. आता मी इथं दोन्ही बाजूला इथं बंद अटॅच करून घेतलेले आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला आपण ज्या अस्तरचा कपडा घेतला होता ते याच्यावरती ठेवून ह्याच्या दोन्ही बाजूने इथं अशी टिप मारून घ्यायची आहे, ह्या बाजूला पण आणि ह्या बाजूला पण. आता या बाजूला पण आपल्याला टिप मारायची आहे. आता आपल्याला हे सरळ करून घ्यायचं आहे. अस्तरची बाजू खालच्या बाजूला घालायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे सरळ करून घ्यायचं आहे. हे सरळ केल्यानंतर आपल्याला याच्यावरती पण इथं टिप मारून घ्यायची आहे, इथं अशा पद्धतीने. आपल्याला इकडच्या साईडला पण इथं टिप मारून घ्यायची आहे याच्यावरून. आता मी इथं ह्या बंदाच्या इथं दोन्ही बाजूने टिप मारून घेतलेले आहे. आता आपले जे हे साईडचे जे ओपन पार्ट आहेत ते आपल्याला अशा पद्धतीने इथून आणि ह्या बाजूला पण इथून अशी टिप मारून हे जोडून घ्यायचे आहेत.
आता अशाच पद्धतीने आपल्याला ह्या बाजूला पण टीप मारायची आहे. मी दोन्ही साईड ह्या बंद करून घेतलेल्या आहेत. आता ह्या साईडच्या दोन्ही बाजू जॉईन करून घेतल्यानंतर मी अशा प्रकारची एक लेस घेतलेली आहे, जी की ह्या ब्लाऊजचीच आहे. ती मी ह्या दोन्ही बंदाच्या खालच्या बाजूला अशा प्रकारे इथे लावून घेणार आहे, ह्या बाजूला पण आणि ह्या बाजूला पण. आता मी इथं ही लेस लावून घेतलेली आहे. मी दोन्ही बाजूला लेस लावून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपला हा पिशवीचा मेन पार्ट तयार झालेला आहे. आता आपल्याला ह्याच्या साईड पट्ट्या तयार करायच्या आहेत. साईड पट्ट्या बनवून ह्याच्या कडेला अटॅच केलं की आपली ही छान आणि सुंदर अशी पिशवी तयार होईल. आता साईड पट्ट्या तयार करण्यासाठी आपण जे हे अस्तरचा, शॉपिंग बॅगचा आणि हा जो मेन फॅब्रिकचा कपडा आहे ते हे एकावरती एक अशा पद्धतीने ठेवून आपल्याला अटॅच करून घ्यायचे आहेत.
आता हे मी तिन्ही पार्ट एकाला एक जॉईन करून घेतलेले आहेत. आता साईडचं जे एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते मी इथं कट करून घेत आहे. अशा पद्धतीने मी साईड पट्टीचे दोन्ही पार्ट तयार करून घेतलेले आहेत. आपल्याला या पट्टीच्या आता मधोमध असं दुमडून इथं खालच्या एका बाजूला इथं अशा पद्धतीनं कट मारून घ्यायचा आहे. आपल्याला ह्या दुसऱ्या पट्टीला पण सेम तसंच कट मारून घ्यायचा आहे. आता आपण पिशवीचा जो मेन पार्ट आहे त्याला पण आपल्याला इथं खालच्या कोपऱ्याला इथं मधोमध कट मारून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला ह्या दुसऱ्या साईडला पण अशा पद्धतीने कट मारून घ्यायचा आहे. आता हे पिशवी अशा पद्धतीने सरळ करायचे आहे आणि आपण जे हे पार्ट तयार केलेले आहेत आणि ह्याला खालच्या बाजूला जो कट मारलेला आहे तो कट ह्या कटवरती बरोबर ठेवून आपल्याला सरळ बाजू आतल्या बाजूला घालायची आहे आणि ह्या कटवरती ठेवून आपल्याला इथे हा खालचा पार्ट इथे जोडून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने आपल्याला हा दुसरा पार्ट पण ह्या साईडला इथं जोडून घ्यायचा आहे. सरळ बाजू आतल्या बाजूला घालायची, कटवरती कट ठेवायचा आणि याच्यावरती आपल्याला इथं टिप मारून घ्यायची. आता मी ह्या दोन्ही पट्ट्या इथं अटॅच करून घेतलेल्या आहेत, ते तुम्ही इथं बघू शकता. त्यानंतर आपल्याला आता काय करायचं आहे, आपल्याला ही पट्टी जी ह्या कोपऱ्यात इथं अशा पद्धतीने पकडून ही बरोबर अशा प्रकारे इथं जोडून ह्या साईडला इथं ही जोडून घ्यायची आहे. पण आता ही इथं थोडीशी इथं जास्त होत आहे, तुम्ही हवं तर ही पट्टी अशीच आतल्या बाजूला याच्या बरोबरीने दुमती करू शकता, म्हणजे इथं वरच्या बाजूला आपले धागे पण इथं निघणार नाहीत.
आणि ही अशा पद्धतीने आपल्याला इथं आत दुमतून ह्याच्यावरती आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. पण हे असं केलं तरी इथं खूप जाड होतं आहे, आपल्याला टिप मारायला पण त्रास होतो आणि नंतर सुई पण मोडू शकते. तुमची जर मशीन चांगल्या क्वालिटीची असेल, तुमच्या मशीनवरती जर जाड कपड्यावरती टिप येत असेल तर तुम्ही पण असं करू शकता. पण मी इथं काय करणार आहे, हे अशा पद्धतीने इथं जोडून इथं जेवढं बरोबर येतं तेवढं इथं एक असा कट मारणार आहे आणि एवढा हा कपडा जो आहे तो इथं मी अशा पद्धतीने हा कट करून घेणार आहे. कट करून घेतल्यानंतर आता हा जो कपडा आहे मी दुसरा घेतलेला आहे तो ह्याच्यावरती असं इथं शिवून हा कट करून ह्याला आतल्या बाजूने असं एक पट्टी बसवून घेणार आहे. त्यासाठी मी बरोबर ह्याच्या साईजचा हा कपडा इथं कट करत आहे. याची एक आपल्याला एक छोटीशी पट्टी काढून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूला पण अशीच एक पट्टी काढायची आहे. मी इथं अंदाजे अशा दोन पट्ट्या काढलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, ही याच्यावरती इथं अशी जॉईन करायची, त्यानंतर ही अशा आतल्या बाजूला घालून इथं आपल्याला याच्यावरती टिप मारून घ्यायची आहे. मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते मी कशी पट्टी जॉईन करते आहे ती. तुम्ही बघू शकता मी इथे ही पट्टी जॉईन करून घेतलेली आहे. आता आपल्याला ही इथं मध्यभागी पकडून अशा पद्धतीने आपल्याला ह्या बाजूवरती एक टिप मारून घ्यायची आहे. हा मी जे धागे धागे दिसतोय तो थोडासा माया इथं कट करून घेत आहे. अशाच पद्धतीने आपल्याला आता ह्या बाजूला पण ही पट्टी इथं अटॅच करून घ्यायची आहे.
याचा पण मी ह्या एक्स्ट्राचा थोडासा माया याचा कट करून घेत आहे. आता आपण ह्या बाजूला जी प्रोसेस केली, ही पट्टी बसवली, त्यानंतर हे ह्या बाजूला अटॅच करून घेतलं. सेम त्याच प्रोसेसने आपल्याला ही पट्टी पण ह्या साईडला इथं अटॅच करून घ्यायची आहे. ह्याच्यावरती पण आपल्याला इथं एक पट्टी बसवून घ्यायची आहे. मी आता दुसरी पट्टी पण त्या प्रोसेसने इथं अटॅच करून घेतलेली आहे. दोन्ही बाजूच्या पट्ट्या इथं व्यवस्थित अटॅच करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ही जी पिशवी आहे ती सरळ करायची आहे. याचे कोने व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचे आहेत. आता इथं आपली ही छान अशी स्क्वेअर शेपमध्ये एक बॅग तयार झालेली आहे. पण आपल्याला याच्यावरती ह्याला आकार येण्यासाठी आपल्या हे जे साईड पट्ट्या आहेत चौकोनाच्या, ह्याच्यावरती हे अशा प्रकारे पकडून ह्याच्यावरती आपल्याला इथे एक टिप मारायची आहे अशा पद्धतीने. आता याच पद्धतीने ह्या टिपावरती पण आपल्याला ह्याच्यावरती आणखीन एक अशी टिप मारून घ्यायची आहे. आता आपण ज्या प्रकारे ह्या पट्टीवरती टिपा मारलेल्या आहेत याच पद्धतीने आपल्याला या बाजूला पण इथं टिप मारून घ्यायच्या आहेत. मी इथं दोन्ही बाजूनी ह्या पट्ट्याला टिपा मारून घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपली वेस्ट शॉपिंग बॅगचा यूज करून एकदम अशी टाकाऊपासून टिकाऊ आणि रियुजेबल अशी छान आणि सुंदर अशी बॅग तयार झालेली आहे.
तुम्हाला ही बॅग कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. याच्यामध्ये स्पेस पण खूप जास्त येतो. इथे तुम्हाला कुठंही मार्जिनचा वगैरे लाईन दिसणार नाही. अगदी फिनिशिंगमध्ये आपली ही बॅग शिवून तयार होते. Thanks for watching and subscribe my channel.